मित्रांनो, स्वागत आहे शेअरनीती आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीचा प्रचंड असा विजय झाला. महायुतीला 230हून अधिक जागा मिळाल्या, तर महाविकास आघाडीला फक्त 49 जागा मिळाल्या. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी पराभवाचे विश्लेषण करताना एक गणित मांडले. आता हे गणित काय होते हे आपण समजून घेऊया. विशेष बाब म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या पोस्टला उत्तर दिले. तसेच लोकसभेतल्या पराभवाचं गणित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडले आणि शरद पवार यांना जशास तसे उत्तर दिले. तसेच तुमच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांकडनं जनतेची दिशाभूल करणं योग्य नाही, असेही फडणवीस शरद पवार यांना म्हणाले. मित्रांनो, पराभवाचे विश्लेषण करताना शरद पवार म्हणाले की मी आयुष्यात 14 वेळा निवडणूक लढलो, मला कधीही पराभव पाहावा लागला नाही, पण यावेळी मला राज्यात पराभव पाहायला मिळाला. जरी पराभव आला तरी चिंता करायची नसते, लोकांमध्ये जावे लागते आणि पराभव का झाला याचे विश्लेषण करावे लागते. पण यावेळेस लोकांमध्ये जावे लागले आणि लोकांच्या चिंता मला समोर दिसल्या. शरद पवारांनी 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या रिझल्टवरती काही गणित मांडले. आता ते गणित कोणतं होतं ते आपण बघूया. शरद पवार पुढे म्हणाले की काँग्रेस पक्षाला 80 लाख मते पडली आणि त्यांचे उमेदवार मात्र 16च निवडून आले. त्या उलट शिंदे गटाला 79 लाख मते मिळाली आणि त्यांचे उमेदवार 57 निवडून आले. म्हणजे 1 लाख कमी मतदान मिळूनही त्यांच्या जागा 41 कशा, असा संशय येतो. तसेच पुढे बोलताना ते म्हणाले की आमच्या पक्षाला 72 लाख मते मिळाली तर जागा मात्र 10च निवडून आल्या. त्या उलट अजित पवार गटाला 58 लाखच मते मिळाली आणि त्यांच्या जागा मात्र 41 आल्या. असे कसे होऊ शकते, याला शंकेची वाव आहे, असे शरद पवार म्हणाले. आता या गणिताला उत्तर देताना देवेंद्र फडणवीस यांनीही ट्विट केले आणि ते म्हणाले की आपण ज्येष्ठ नेते आहात, किमान आपण तरी देशातील जनतेची दिशाभूल करू नका. फडणवीस म्हणाले की 2024च्या लोकसभेमध्ये भाजपाला 1 कोटी 49 लाखे एवढी मते मिळाली, तर जागा मात्र फक्त 9च निवडून आल्या. त्या उलट काँग्रेसला 96 लाख मते मिळाली आणि जागा आल्या 13. शिवसेनेला 73 लाख मते मिळून जागा 7 आल्या. त्या उलट राष्ट्रवादीला 58 लाख मते मिळून सुद्धा 8 जागा जिंकता आल्या. 2019च्या लोकसभेचे उदाहरण तर फारच बोलके आहे. काँग्रेसला 87 लाख मते मिळून 1 जागा मिळाली होती, तर तत्कालीन राष्ट्रवादीला 83 लाख मते मिळून 4 जागा आल्या होत्या. पुढे बोलताना फडणवीस म्हणाले की पराभवाचा स्वीकार करा, तर यातून तुम्ही लवकर बाहेर पडाल. तुम्ही तरी आपल्या सहकाऱ्यांना आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला द्या, अशी अपेक्षा आहे. अशा या महाराष्ट्रातील दोन मोठ्या नेत्यांनी एकामेकाला खडेबोल सुनावले, तसेच एकामेकांचे कानही टोचले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी शेअरनीती या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.